तर जय महाराष्ट्र मित्रांनो, पहिला तर तुम्ही हा फोटो बघा आणि हा कॉमेंट बघा. यांनी एवढे घाणेरडे घाणेरडे शिव्या घातल्या ना महाराजांच्या बद्दल, मराठा कुटुंबाला, म्हणजे लई घाणेरडे शिव्या वापरल्या यांनी. ह्याला मी म्हटलो की हा कॉमेंट डिलीट कर, तर हा आई बहिणीवरती पण शिव्या घाला, म्हणजे लई घाणेरडे घाणेरडे शब्द यांनी वापरलाय. तुम्ही कमेंटमध्ये चेक करू शकता, तुम्ही कमेंटमध्ये जाऊन चेक करा, ह्या व्हिडिओवरती चेक करा तुम्ही. लई घाणेरडे, म्हणजे मी काय व्हिडिओमध्ये काय केलं, फक्त महाराजांची मूर्ती पेंटिंग करतोय, त्याच्यामध्ये येऊन हा एवढे घाणेरडे घाणेरडे शिव्या घालतोय. आणि मी चेक केला की काय सांगतात, जेवढे पण लोकांनी शिवाजी महाराजांचे व्हिडिओ अपलोड केले ना, त्याच्या कमेंटमध्ये जाऊन हा महाराजांबद्दल शिव्या टाकतो. तर मी याला म्हटलो की ठाण्याला राहतो ना, अविनाश दादाला ओळखतो ना, मग हा कमेंट चेक करा तुम्ही, ह्याने काय बोलला बघा तुम्ही. म्हणजे सर्वांच्या म्हणजे शिव्या घालतोय, सर्वांच्या आई बहिणीवरती शिव्या घालतोय. आणि महाराजांबद्दल बघा तुम्ही एवढं वाईट बोललाय. आणि मला दाखवायला पण म्हणजे दाखवायला नाही पाहिजे, पण नाही दाखवलं ना तर आज हा माझ्या ह्याच्यामध्ये घालतोय. किती जणांच्या ह्याच्यामध्ये घालत असेल काय माहिती, म्हणजे किती कमेंट केल्याने. ह्याच्या आयडी मध्ये जाऊन तुम्ही चेक करा, ह्याचा ऍड्रेस फिड्रेस सर्व आहे बघा. आणि मी माझी अपेक्षा हीच आहे ना की हा व्हिडिओ आहे ना तुम्ही मनसेच्या लोकांना शेअर करा, मनसेच्या लोकांना, कारण की मनसेच आहे जे यांना शोधून काढणार. हा व्हिडिओ इतका शेअर करा, हा भेटला पाहिजे बस.